मित्रांनो, मुंबई गोवा हायवेवरून मोजून 9 किलोमीटर अंतरावर ग्रामपंचायत, डांबरी रोड टच, क्लिअर टायटल, एक मालकी सातबारा, एक मालकी स्वतंत्र नकाशा असलेली आजची आपली ही 3.30 गुंठेची ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी. स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीच्या अजून एका नव्या एपिसोडमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील पोखरण गावामध्ये 3.30 गुंठेचा ॲग्रिकल्चर प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये ग्रामपंचायत रोड टच माती प्लॉट अशी ही प्रॉपर्टी आहे. लाईटचा पोल आपल्या प्लॉटच्या बाजूलाच उपलब्ध आहे. पाण्यासाठी तुम्हाला येथे स्वतंत्र चिरेबंदी विहीर किंवा बोरवेल तयार करावी लागेल. संपूर्ण प्लॉटला नीस मारून हद्द निश्चित केलेली आहे. संपूर्ण 3.30 गुंठे जागेचा जो दर आहे तो 3 लाख रुपये आहे. साईट व्हिजिट करण्यासाठी तुम्ही वरील नंबरवर कॉल करून साईट व्हिजिट करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या एपिसोडमध्ये. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.